मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्राच्या जन्मोत्सवानिमित्त श्रीराम मित्रमंडळ उत्सव समितीतर्फे श्रीराम मंदिरात श्रीराम कथा संगीतमय रामायणाचे आयोजन करण्यात आले. या संगीतमय रामायणाचे वाचन हरिभक्त पारायण शरदा राऊत यांच्या मधुर वाणीतून चैत्रशुद्ध नवमीला करण्यात आले. श्रीराम जन्माआधी रामभक्तांची नेर शहरातील मुख्य मार्गावरून श्रीरामाचा झेंडा बांधून डीजेच्या तालावर बाईक रॅली काढण्यात आली. रॅली ज्या मार्गाने गमन करीत होती ते मार्ग दुमदुमून जात असे. बाईक रॅली नगरपरिषद कार्यालयासमोर जात असताना डिव्हायडरवर बांधलेले भगवे झेंडे हलत होते. हे झेंडे जणू काही आलेल्या रॅलीचे स्वागत करत आहे असे चित्र दिसून येत होते. बाजूलाच रामाच्या झेंड्याचे दुकान दिसून येत होती. रॅलीचा समारोप राम मंदिरात करण्यात आला. राम मंदिरात श्रीराम कथेचा शेवट श्रीरामाच्या जन्मानंतर भजन व आरतीने करण्यात आला. यावेळी श्रीराम मंदिरात महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. कथेच्या समाप्तीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा आनंद अनेक भाविक भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्रीराम मित्रमंडळ उत्सव समितीचे रितेश चिरडे, ज्ञानेश्वर शिरसीकर, आनंद मेहत्रे, रवी देवळे, प्रदीप पानबुडे, विशाल अतकुतवार, दिनेश पागारकर व अन्य मित्रमंडळींनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.